राखी सावंतला मिळाला नवीन जिम पार्टनर, सागर सोबत करते राखी Flirt. तर कलर्स मराठीवर बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे. घरामध्ये राखी सावंतची पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे आणि अगदी वाईल्ड कार्ड एंट्री होताच राखी सावंतने धमाका करायला सुरुवात केली आहे. आणि राखीचं पहिलं टार्गेट आहे ते म्हणजे सागर. सागर आणि राखी हे दोघं सुद्धा एकमेकांबरोबर जोक्स क्रॅक करत आहेत. दोघं एकमेकांचे जिम पार्टनर बनलेले आहेत आणि हे ऐकून रुचिता मात्र जेलस झालेली आहे. तर रुचिता डे 1 पासून सागरला म्हणते की तू माझ्यासोबत जिम कर, पण जशी राखी आली तसं सागर पलटला. आता सागरची नवीन जिम पार्टनर आहे ती म्हणजे राखी. आणि राखी सावंत घरात येताच घरामध्ये वातावरण बदललं आहे, कारण की कालच ओमकार राऊतची एक्झिट झाली आहे. ओमकार हा घराबाहेर झाला आणि त्यानंतर राखी सावंतची वाईल्ड कार्ड एंट्री झाली आणि राखी सावंतची वाईल्ड कार्ड एंट्री होताच घरातलं वातावरण खूपच मस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही राखी सावंतच्या फनी एपिसोडसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.